आषाढी एकादशीला विठ्ठलाची शासकीय महापूजा करण्याचा मुख्यमंत्र्यांचा मान असतो. प्रत्येक मुख्यमंत्री सपत्नीक या पूजेला बसलेले आहेत. 1973 पासून हा शासकीय पूजेचा मान मुख्यमंत्री आणि त्यांच्या पत्नीला मिळतो. पाहुयात आतापर्यंत कोणत्या मुख्यमंत्र्यांना हा मान मिळालेला आहे आणि किती वेळा मान मिळालेला आहे. सोबतच कोणत्या मुख्यमंत्र्यांना शासकीय महापूजेचा मान मिळाला नाही याचाही आढावा घेऊयात. सर्वाधिक महापूजेचा मान मिळवणारे मुख्यमंत्री 1973 सालापासून शासकीय महापूजेला सुरुवात झाली. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना सर्वाधिक मान मिळालेला आहे. विलासराव देशमुख यांच्याकडून 6 वेळा ही पूजा झालेली आहे. शरद पवार यांना 4 वेळा विठ्ठलाच्या महापूजेचा मान मिळाला. पृथ्वीराज चव्हाण यांना 4 वेळा, तर देवेंद्र फडणवीस यांनाही 4 वेळा विठ्ठलाच्या महापूजेचा मान प्राप्त झालाय. मनोहर जोशी यांना 3 वेळा विठ्ठलाच्या महापूजेचा मान मिळालाय. एकनाथ शिंदे यांना 3 वेळा, उद्धव ठाकरे यांना 2 वेळा विठ्ठलाच्या महापूजेची संधी मिळाली.